नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक महिला भर रस्त्यामध्ये रील बनवतीये. हा व्हिडिओ तुम्हाला चालताना दिसतोय. तिच्या विरुद्ध दिशेने अचानक दुचाकीस्वार येतो आणि तिच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून घेतो. या दुचाकीस्वाराचा चेहरा दिसत नाहीये, कारण त्यानं हेल्मेट घातलेलं आहे. गळ्यातील मंगळसूत्र ओढताच महिलेनं जोरदार आवाज केला. रील बनवण्यामध्ये ही महिला एवढी दंग झाली आहे की ती रील बनवत असतानाच एका चोरट्यानं तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र चोरून नेलंय आणि या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.